आम्ही मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनाला बसण्याच्या भूमिकेवर ठाम जरांगेंची मागणी बंद दाराड कोणतीही चर्चा झाली नाही आम्हाला तोडगा काढायचा आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी यावर तोडगा काढावा सरकारचं शिष्टमंडळ नाही अधिकारी भेटायला आले होते आम्ही मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनाला बसण्याच्या भूमिकेवर ठाम आहोत तर तिथं जाऊन तरी काय करायचं तिथं जायला हाऊ काय आम्हाला तर नाही माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय आम्ही तोडगा निघावा म्हणून इथं आत्तापर्यंत थांबलो पण तोडगा नाही आहे त्याच्यात जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच आहे त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय आहे दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय आहे त्याच दुरुस्त्यात त्यांचं तेच सुरू आहे आणखीनसुद्धा परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकता असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळाने आणखीन थोड्या येणार आहे त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक शासन निर्णय आदेश असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणलं ठीक आहे मग ते तोवर आम्ही चालतो मुंबईकडंच कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्या तर असं मय ऐकून ये की बाईट आल्या तर ते गुलाल उधळणार आहे इथंच म्हणून हा लोणावळ्यातच आता मग आम्ही पण थांबलो आम्हाला उभे गुलाल उधळायचा आहे पण जे एकूण चर्चेत काही नाही आहे सगळे परिपत्रक येत आहेत निर्णय येत आहेत अमुक काढतायत सोय सगळे सोयऱ्यांच्या व्याख्याचं काढताहेत चोपन्न लाखांचा विषय का काढतायत चोपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्यांना नातेवाईकांचा विषय काढतायत म्हणजे काढतायत येत आहेत येत आहेत असं म्हणत आहेत ते काढता येत मग ते काढणारच आहे समजा आणखीन आणि मग मी नाही थांबू शकत मला जात महत्त्वाची आहे ना मग त्यांचं शिष्टमंडळ येणार था तर पुढे थांबल आम्ही तिथे था थांबू पुन्हा चर्चा करू कधी येणार ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच त्यांना वाटलं एखाद त्याला आंदोलकांच्या समोर नको तर मान्य आहे बाजूला थांबू आम्हाला तोडगा काढायचा मुंबई पर्यंत लगेच निघणार का नाही सांगितलं त्यांनी पण मोठशी आमचं आज जाहीरपणाने एक आहे त्याला जाऊ द्या मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला माझा लोक इथं गाड्या थंडीत कुडकडतील आमच्या जितकेच मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचेसुद्धा हाल आहेत आमचं सोपं नाही दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आता ही सरकारच्या हातात तर आमची अशी विनंती मुख्यमंत्री साहेबानं देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चे लिहून ही तोडगा काढावा ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती कारण आम्हाला बी मुंबई लिहायची हाऊस नाही नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेले तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची तुम्ही तिघांनी लक्ष त्यांनी यावर चर्चा कराव हे तोडगा का लगेच काढावा म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे नाही हे असंच राहील दादा चालू हे शिष्टमंडळ आलं ते जुन आलं नवं गेलं दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात आम्ही त्यांना दोष नाही देणार पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही तिघा बी या ना आता कवर मा तिघ तुम्ही या एकत्र या नाही तर तिघ मिळून एखादा या पण तुम्ही तिघ आता याच्यात लक्ष घाला की समाजाचे होते ना तुम्हाला विनंती नाही नाही शिष्टमंडळाकडून आतापर्यंत मनोजी पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली मग आज बंद दाराड का चर्चा केली चर्चा दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा आझाद मैदानावरती येऊ नका नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं नाही नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभा राहिले तिथल्या कमिशनर ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब त्यांनी दिले मला आताच तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झाला आहे तिथं आम्ही मरून उपोषण करतोय म्हणून त्याबाबत ते आमचा अर्ज आमचासुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे असं काहीच नाही तुमचं भूमिका तुमची वेगळी दिसते शिष्टमंडळाला तुम्हाला कशाने वाटतंय अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं तिथे काय बंधारण फिरदार माझ्या समाजाला माहिती बंधारण नाही तिथं सभा घेतली तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही येत अरे शिष्टमंडळ नाही येते अधिकारी येते ते एक अधिकारी येत ते फक्त माहिती द्यायला आलेत हे बघा ही माहिती द्यायला आले ते अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही ते का पैसे दिले मला म्हणून काही अरे मग काय तुम्हाला काय नाही समाजाला म्हणलं पाहिजे अडचणी नाही असं नाही

दिली। ते दा दा। ते एक मिनटात थांबा सगळे तुम्ही तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्या तुमची तीच खतखत आहे तुमचे प्रश्नच वेगळे आल्यापासून अरे माझ्या समाजाला नाही अडचण मला जेवायचं अरे ऐका हो तुम्ही तुम्ही हबा तुम्ही खरे आज आधार संभाव आम्ही आमचे जनतेचे ऐका प्लीज तुम्ही खरे आधार संभाव आमचे ऐका आतापर्यंत तुम्ही साथ दिली मीडियाच्या बांधवाने मी जेवण केलं नव्हतं तर मला टाइम वाचवायचा म्हणलं चला बोला बोलायचं जेवता जेवता इथं जेवता जेवता बोला बरं व्यासपीठावर नेलं पोरं येतं सगळे तिथंही पोरच होते अंतरवालीत पण त्यांना विचारलं मी चर्चा करतो येतो औरतो मी गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा आणि ते बी भेटेत ते म्हणजे बाबा लोकात मग आम्ही नाहीत त्यांचे प्रॉब्लेम आहेत मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे मी तरी वागू तरी कस ते म्हणजे काहीच नाही ते म्हणजे आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे म्हणलं या मग मी चाललो मुंबईकडं मुद्दे काहीच नाही तेच मी बोललेलं होतं तेल माझ्यात राह मुच्या नोंदी बाबतची चर्चा झाली त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली सगळ्या सोयांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली आम्हाला तिन्ही अत्यंत गरजेचे आहेत प्रॉपर्टीच्या खाटल्याबद्दलही झाली पण ते, ते, ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली ते म्हणले ते आदेश काढता येत आणि घेऊन आले म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे मग जेवायचं झालं म्हणलं मी जातो आम्ही मुंबईकडे निघतो फक्त बंदार आड मला डागना आलो मी तुम्हाला विनंती करून सांगतो मी बंदार आडचा नाहीये ते भ्यायला लागलेत लोकात यायला ओके मग आता मार्ग नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना किती प्रमाणपत्र दिलेत त्याचा काही आकडा सांगितलेला काय आणि तोंडी सांगितलाय पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळे मीच नाही सांगत अधिकृत नाही मी त्यांना डाटा मागितला होता त्यांनी डाटा ना आणल्यामुळं मी नाही सांगतो त्यांनी काय कोणी सांगितलंय म्हणले की नवशिष्ट मंडळ हा परवानगी नसली तरी तुम्ही आजाद पाटील

तुमच्या शब्दालाच आपलं प्रामाणिक कटाळा खरंच आला आहे शेवटचाही केलंय प्रयोग आता ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो तुम्हाला मी भाकर खातं खातं बोलू मला फक्त एवढंच मी नाही प्रामाणिक मला टाकण्या खालो हां नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून बोलतो तुमचं पत्रकार म्हणून विचारणं गरजेचं आहे मी तुम्हाला दोष बी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच त्यांचं विचारणं गरजेचं आहे पण बंदारा आठ लागलेत भ्यायला थर थर <laughs> था। था की पोरांनी घोषणा दिल्या की, दिली, की ते म्हणजे आमचं थरथर कापत काय सांगा आता मग आता आडून आता इकडून मला भेल नाही जावा तर तिकडून मैदानावर जाणार का परवानगी दिली परवानगी घेतली तिथल्या आमच्या बांधवांनी त्यांनी सांगितले एक बाजूसुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची तिथं स्टेज ते लावणं चालू आहे पोलीस बांधवाने त्यांना दिली असं त्यांनी मला आता सांगितलंय वाटल्यास तुम्ही वीरेन पवारांना विचारा दिली का म्हणजे त्यांच्याकडे ते कागदिश असं की पोलीस म्हणले म्हणजे त्या नोटिश त्यांनी मला सांगितलं मी वाचली नाही कुठलं होतं मी कपडे घातले मला जायचं होतं ते म्हणले एकच मिनिट एवढं उत्तर देतलं त्यांनी मी वाचले नाही ते म्हणले काहीच नाही जे कोर्टात जे कोर्टात त्याच्या बाबतची नोटीस म्हणलं आमचे वकील बांधव जाणार या नोटिशीमध्ये ते सगळं दिलेलं आहे कोर्टाने काय निर्देश दिलेले आहेत आणि सोबतच आझाद मैदानावर आंदोलन